तुम्ही सांगाल तेव्हा. अरे कोणीतरी एक आवाजात बोला ना सगळे. मुंबईमध्ये मुंबई काँग्रेसच्या एका ऐतिहासिक आमच्या ऑफिसवर काल संध्याकाळी भाजपच्या 100 गुंडांनी जो हल्ला केला, त्या ऑफिसची तोडमोड केली, तिथल्या कर्मचाऱ्यांना मारलं, तिथल्या महिला कर्मचाऱ्यांना डांबून ठेवलं आणि हे सगळं मुंबई काँग्रेसचं ऑफिस आपल्याला माहिती आहे पोलीस स्टेशनच्या बाजूला आहे, आपल्याला माहिती आहे तिथे कमिशनर ऑफिस आहे, तिथे महापालिकेचं ऑफिस आहे, VT स्टेशनच्या समोर आहे, जिथे पोलिसांची वर्दळ असते, समोर न्यायालय आहे. अशा वेळेला हे गुंड आले कसे? पोलिसांचं इंटेलिजन्स फेल ठरलं का, किंवा हा पूर्वनियोजित हल्ला होता का? या हल्ल्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना जी मारहाण झालेली आहे, या हल्ल्यामध्ये पोलीस उशिरा पोहोचले आणि माध्यमं पहिली पोहोचली. माध्यमांनी ते दाखवलं की कशा पद्धतीने त्याने तो दरवाजा तोडला, कशा पद्धतीने आत घुसले आणि त्यांनी आतमध्ये येताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्लाकार्ड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तस्वीर घेऊन आत घुसले आणि आत घुसल्यावर दरवाजा तोडल्यावर ते सगळं फेकून दिलं आणि ते सगळे प्लाकार्ड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तस्वीर ते पायाखाली तुडवली. यानं हे पुतना मावशीचं जे प्रेम बाबासाहेबांबद्दलचं आहे हे अख्ख्या देशाने पाहिलेलं आहे. त्यांचे नेते ज्या पद्धतीने देशाच्या संसदेमध्ये बोललेले आहेत त्याचे पडसाद अख्ख्या देशभर, नुसतं मुंबईमध्ये नाही. मुंबई काँग्रेसने फक्त आंदोलन केलं नाही, आम्ही आंदोलन केलं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे, अख्ख्या देशभरामध्ये आंदोलन होत आहे. परंतु पोलीस ज्या पद्धतीने त्या ठिकाणी उशिरा पोचले आणि हा जो काय प्रकार घडला त्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो. आज आम्ही त्यासाठीच सगळे या ठिकाणी उभे राहिलो होतो आणि त्यांच्या विरोधामध्ये नारेबाजी करत होतो, आमचा विरोध दर्शवत होतो. आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस भाषणं तर फार चांगलं करतात, तसे ते विद्याभूषित असल्यामुळे चांगले चांगले शब्द वापरतात. समन्वयाने राहिलं पाहिजे, सगळ्यांनी अगदी शांतपणे राहिलं पाहिजे, एकमेकाचा समन्वय असला पाहिजे, आपल्याला आपल्या राज्याची प्रतिमा जी आहे ती उंचावली पाहिजे. ही राज्याची प्रतिमा आहे का? तुमचे गुंड पोलीस 15-20 मिनिटाने उशिरा पोहोचतात, माध्यमं तिथं पहिली पोहोचतात, माध्यमं लाईव्ह दाखवतात कशा पद्धतीने तिथे मारहाण झाले आणि हे सांगतात आहेत की नाही पोलिसांनी लाठीचार्ज केला तो करावाच लागतो. आम्ही आंदोलनं केली, शेकडो हजारो आंदोलनं केलीत, शेकडो वेळेला आम्ही लाठ्या काठ्या खाल्ल्यात. आमचं सरकार असताना सुद्धा आमच्यावर लाठीचार्ज झालेला आहे. त्यामुळे लाठीचार्ज झाला म्हणून त्यांचा गुन्हा, त्याचं समर्थन होत नाही. त्यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी पायऱ्यावर त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सगळे काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जमा झालो होतो. दुर्घटना घडली, दुर्घटना म्हणतोय मी, ह्यांच्या बापाची मुंबई, ह्यांच्या बापाचा महाराष्ट्र आहे का? काय चाललंय? कोण हे ठरवणारे हरामखोर? माफ करा, मला हा शब्द वाईट आहे, तुम्ही दाखवणार आहात मला माहिती आहे, मी माफी मागतोय. त्याचं कारण असं आहे की आमचाही उद्रेक होतोय. अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये असेल, कल्याणमध्ये असेल, कल्याणची घटना काय दर्शवते? तुम्ही लोक अशा पद्धतीने रॉडने मारलेलं आहे त्या त्या माणसाला आणि हिणवून मारलेलं आहे की तुम्ही मराठी माणसं अशा पद्धतीने, मराठी माणसांचा अशा पद्धतीने अपमान करणं, मराठी माणसाला अशा पद्धतीने बेइज्जत करणं आणि त्याला मारहाण करणं, त्याचा आम्ही तीव्र शब्दात कालही मी निषेध केलेला आहे, आजही मी निषेध करतो. आणि देवेंद्र सरकारला विचारतो, आपण फार मोठ्या मेजॉरिटीमध्ये आलात, ठाण्यामधून अनेक तुमचे आमदार निवडून आले, कल्याणमधून तुमचे आमदार निवडून आले, तुमचे खासदार निवडून आले, का दिसत नाही का तुम्हाला हे सगळं? कोण हे ठरवणारे? हे ठरवणारे कोण? कोणी कुठे राहायचं, कोणी काय खायचं आणि कोणी काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जिवंत आहे. तुम्ही किती प्रयत्न केलात तरी ते मिटणार नाही. तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न केला तरी आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि संपूर्ण मानवजातीला तो अधिकार आहे. आपण काय खावं, आपण कुठे राहावं, काय राहावं, हे लोक ठरवणार आहेत का? आणि म्हणून त्याही घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. कंप्लीट करू.
त्यांनी असं म्हटलं की कार्यकर्त्यांच्या भावनांचा उद्रेक झाला होता म्हणून आंदोलन केलं.
अख्ख्या देशाच्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा उद्रेक झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या पद्धतीने एकेरीमध्ये उल्लेख केला गेला, कोण लागतात हे लोक?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या चौकटीमध्ये तुम्हाला तिथे देशाच्या संसदेमध्ये तुम्ही मंत्री आहात, देशाच्या संसदेमध्ये तुम्ही पंतप्रधान आहात, कशा पद्धतीने तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरीमध्ये उल्लेख करता? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ज्या घटनेच्या आधारे, ज्या संविधानाच्या आधारे तुम्ही सत्तेवर आलेला आहात, आम्हाला माहिती आहे EVM देवीला तुम्ही कब्जेमध्ये ठेवून सगळी तुमची सत्ता येते, केंद्रातली सुद्धा आणि राज्यातली सुद्धा. परंतु तो वेगळा विषय आहे, त्यावेळेला बोलू. परंतु ज्या पद्धतीने बाबासाहेबांचा अपमान एकेरी भाषेमध्ये करून केलेला आहे, त्याचे हे पडसाद अख्ख्या देशभर घडतात आहेत. हे फक्त महाराष्ट्रात घडते असं नव्हे, महाराष्ट्रात अति प्रमाणामध्ये घडेल आणि आपण बघाल याच्या पुढे अनेक हा प्रश्न असा निकाली निघणार नाही. जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही तोपर्यंत ही आंदोलनं चालू राहतील आणि त्यांनी माफी मागून राजीनामा द्यायला पाहिजे. घटनाकार, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख ज्या पद्धतीने त्याने तुच्छपणे केलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये, त्याच्या निषेधार्थ अख्ख्या देशभर हे आंदोलन सुरू आहेत. कल
भाजपा ने अभी इस तरीके का दावा करके प्रदर्शन किया, क्या कहेंगे?
जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी, एक कहावत है, सिंपल सी है. आप लोग वहां क्या कर रहे हैं संसद में, वो पूरे CCTV camera में कैद है और राहुल गांधी चुन के गए हुए सांसद है और उस सदन के वो विरोधी पक्ष नेता है. उन्हें जो Z+ security है उन्हें पूछिए, इस तरह के आरोप लगा के तुम आपको जो करना है करिए, उससे हमें कोई नहीं, क्योंकि आपसे यही उम्मीद है. झूठ मूठ का सारा पिछले 10-12 सालों से इस देश को झूठ मूठ बोल के आपने पूरी तरह बर्बाद किया है, इस देश को बेच दिया है. तो संसद के यहाँ गेट पे जो हुआ वो संसद के CCTV camera में कैद है, उसके लिए झूठ बोलने की क्या जरूरत है? पर आपका चरित्र ऐसा है कि आप झूठ का पुलिंदा लेके हमेशा काम करते हो, लोगों को इस तरह से बेवकूफ़ बनाते हो. तो इसका जो है उसकी तहकीकात हो जाए. राहुल गांधी जी ने खुद कहा है, क्योंकि राहुल गांधी को आप मना कैसे कर सकते हैं? जिस लोगों ने, जिन देश के लोगों ने उनको चुन के संसद में भेजा है, संसद में जाने से कैसे रोक सकते हैं आप? और राहुल गांधी उनको साइड में कर रहे थे, वो किसके ऊपर गिर गए और वो सारी बातें हो गई. मैं तो ये कहता हूं, खारगे जी आज 83 साल की उनकी उम्र है, नौ बार चुन के गए हैं वो संसद में.
उनको जिस तरह से मैन हैंडल किया गया, महिलाओं को जिस तरह से मैन हैंडल कर दिया गया, उसकी बात नहीं हो रही है. और झूठ मूठ के पुलिंदे इस तरह से करके, लेकिन जनता को पता है, इनका झूठ जनता इसके पहले भी जान चुकी है. मैं मुंबई कांग्रेस की बात करूं, मुंबई कांग्रेस के ऑफिस में जो हमला हुआ है उसकी कड़ी शब्दों में हम निंदा करते हैं. आज अगर आपने देखा होगा, इस स्टेप्स के ऊपर हमने आंदोलन किया, उसके खिलाफ हमने आंदोलन किया. और ताज्जुब इस बात का होता है, बाजू में पुलिस स्टेशन है, बाजू में न्यायालय है, बाजू में कमिश्नर का ऑफिस है, बावजूद के उसके मीडिया पहले जाता है वहाँ, मीडिया लाइव दिखाता है कि वो तोड़फोड़ कैसे कर रहे हैं, लेकिन पुलिस नहीं पहुंची. पुलिस 15 मिनट के बाद पहुंची. तो इसका मतलब यह होता है कि कहीं ये मिली जुली तो बात नहीं है. जिस ढंग से 100 लोग गुंडागिर्दी करके कांग्रेस के ऑफिस में घुस जाते, हमने कभी नहीं ऐसा किया. मैं खुद 3 साल मुंबई कांग्रेस का अध्यक्ष रहा, हमने भी बहुत आंदोलन किए उनके खिलाफ, लेकिन हमने इस तरह का घटिया, इस तरह का गुंडागिर्दी हमने कभी भी नहीं किया. हम रास्ते पे आ गए, पुलिस को पता नहीं था क्या? ऐसे किसी के ऑफिस में कैसे जा सकते हैं? और वो ऑफिस 100 साल से पुराना ऑफिस जिसमें पंडित जवाहरलाल नेहरू वहाँ उस जगह पे बैठ चुके हैं, उस जगह पे सरदार पटेल बैठ चुके हैं, उस जगह पे इंदिरा गांधी जी बैठ चुके हैं, उस जगह पे राजीव गांधी बैठ चुके हैं. ऐसे जगह पे इस तरह का हमला होना क्या दर्शाता है? इनके दिमाग में ये जो सत्ता का जो नशा है, ये नशा सिर्फ और सिर्फ ईवीएम देवी को कब्जे में लेके किया हुआ इसलिए है. ये मैं आरोप नहीं कर रहा हूँ, आगे चल के जो भी आंदोलन होंगे देखा जाएगा, पर इसका जवाब महाराष्ट्र की जनता देगी, कांग्रेस की जनता देगी, और वो दे रहे हैं, वो दे रहे हैं. और ये डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर पूरे 140 करोड़ आबादी के देवता है, उनके बारे में जिस तरह से उन्होंने वक्तव्य किया है अमित शाह जी ने, उसका ये नतीजा है. और ये सिर्फ मुंबई में नहीं हो रहा, ये सिर्फ महाराष्ट्र में नहीं हो रहा है, ये पूरे देश में हो रहा है. इन्हें अगर शर्म है, इन्हें अगर जरा भी अंबेडकर जी की संविधान की अगर जरा भी उनको चिंता है, संविधान माथे पे लगा के संविधान की रक्षा नहीं होती, संविधान दिमाग में होना चाहिए. इनके दिमाग में संविधान नहीं जाएगा, इनके दिमाग में सिर्फ और सिर्फ आरएसएस का संविधान है. वो बार बार बोल चुके हैं, मुझे कहने की आवश्यकता नहीं है. उनके सांसद जो लाखों लोगों से चुन के जाते, उन्होंने सैकड़ों बार कहा है कि हमें संविधान बदली करना है, अब की बार 400 पार, ये सारे जो नारे आपने सुने होंगे, दिखाए होंगे, ये नारे क्या दर्शाते हैं? तो उसके खिलाफ हमारी लड़ाई, कानूनी लड़ाई चलते रहेगी. हम इनके जैसे गुंडागिर्दी नहीं करेंगे, हम विचारों का मुकाबला विचारों से ही करेंगे. उनका विचार नहीं है, उनका अविचार है. अविचार के खिलाफ विचारों की लड़ाई हम लड़ेंगे. Thank you.